वल्लभशेठ आणि मी आम्ही चार निवडणुका आम्ही एकमेकाच्या विरोधात लढवल्या. दोन निवडणुकीमध्ये माझा विजय झाला, दोन निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला. परंतु वल्लभशेठजी यांचं आणि माझं मैत्रित्वाचं नातं होतं. तसं पाहायला गेलं तर वल्लभशेठ फार कडक आहेत, त्यांचा फार दरारा आहे. जरी त्यांचा दरारा असला तरी एक दिलदार अशा प्रकारचं ते नेतृत्व होतं. तालुक्यामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामं आणली आणि विकासाचे काम करत असताना मीही तालुक्यामध्ये विकासाची कामं केली, परंतु कधी आम्ही एकमेकाच्या विरोधात कधीच बोललो नाही किंवा ते काही काम करत असेल त्यांना मी कधीच आडकाठी केली नाही. मी मला आठवतं की त्यांनी उमरस ते बेला या प्रादेशिक नळपाणी योजनेची मान्यता संमती त्यांनी आणली होती, परंतु त्याचं भूमिपूजन मी त्यावेळचे मंत्री शशिकांतरावजी सुतार यांना बोलवून केलं, तरी पण त्यांनी त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला नाही.